NDTV मराठीनं BKCमधल्या रिक्षांबद्दल एक स्टिंग ऑपरेशन केलं होतं. रिक्षावाले कशा पद्धतीनं मनमानी करून भाडं आकारतात, प्रवाशांची लूट कशी करतात हे अगदी पुराव्यांसकट आम्ही समोर आणलं होतं. त्यानंतर परिवहन विभागानं तातडीनं याची दखल घेतली. यावर लगेच निर्बंध आणले जातील, एक अधिकारी वांद्रे कुर्ला इथं तैनात असतील असं सांगितलं होतं. त्या अधिकाऱ्याचं नाव आणि फोन नंबरही आम्हाला दिला होता. मात्र आज पुढे काय घडलं पाहूया NDTV मराठीचा हा रियालिटी चेक.
BKCमधल्या मस्तवाल रिक्षावाल्यांना चाप लावण्यासाठी NDTVनं स्टिंग ऑपरेशन केलं.
कितना? नहीं, 30 होता है ना आपके शेयरिंग का, तो स्टेशन कितना?
तेवढ्यावरच आम्ही थांबलो नाही, तर परिवहन विभागाला रिक्षावाल्यांच्या मनमानीबद्दल जाबही विचारला. परिवहन विभागानं NDTV मराठीच्या या मोहिमेची दखल घेत लगेचच कारवाईचा बडगा उगारला. परिवहन विभागानं काय आश्वासन दिलं होतं तुम्हीच पहा. वाहतूक सहआयुक्तांची रिक्षा चालकांवर कारवाईची ग्वाही. कुर्ला BKC, Bandra ते BKC या दोन्ही मार्गावर रिक्षा चालकांच्या दोन वेगवेगळ्या रांगा लावण्यात येतील. मनमानीला चाप लावण्यासाठी एका विशेष अधिकाऱ्याची नियुक्ती केली जाईल. शेअर रिक्षाच्या मार्गांचं नव्यानं सर्वेक्षण करण्यात येईल. वांद्रे आणि कुर्ला स्टेशनवर शेअर आणि प्रीपेड रिक्षा असे दोन स्टँड तयार होतील.
या प्रकरणामध्ये आम्ही एक विशेष नोडल अधिकारी आमचा नियुक्त केलेला आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी मुंबई पश्चिम हे ह्या संपूर्ण कारवाईवर नियंत्रण ठेवणार आहेत. त्यांच्या नियंत्रणाखाली तिन्ही कार्यालयातले आमचे अधिकारी काम करतील. या व्यतिरिक्त आपण व्हॉट्सॲप नंबर्स जाहीर केलेले आहेत, ज्यामध्ये आपण त्यावर थेट नागरिकांनी व्हॉट्सॲप केला, तक्रार त्यांची काय असेल तर त्या रिक्षा चालकांवर परस्पर आपण कारवाई करणार आहोत. या व्यतिरिक्त ईमेल क्रमांक पण आम्ही दिलेले आहेत. आणि इथं नागरिकांची गरज लक्षात घेता विशेषतः बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स एरियामध्ये आपल्याला शेअर रिक्षाचे रूट्स काही नवीन करता येतील का आणि प्रीपेड रिक्षा सुरू करता येतील का या संदर्भात देखील सूचना आणि निर्देश आम्ही प्रादेशिक परिवहन अधिकारी मुंबई पश्चिम यांना दिलेले आहेत.
पण परिवहन विभागानं काय पावलं उचलली आहेत याचा रियालिटी चेक करायला आम्ही आज कुर्ला स्टेशनला पोहोचलो. तिथे ना कुणी अधिकारी होता ना रिक्षावाल्यांच्या मनमानीला चाप लावण्यासाठी कुणी उपस्थित होतं.
NDTV मराठीने काल एक बातमी दाखवली होती, ती म्हणजे रिक्षा चालकांच्या संदर्भातली. NDTV मराठीने दाखवलेल्या बातमीनंतर प्रशासनाने दखल घेतली आहे आणि वाहतूक विभागाने एक RTO विभागाने एक अधिकारी नेमण्याचं देखील स्पष्ट केलं होतं. मात्र मी सध्या उभी आहे कुर्ला स्थानक या परिसरामध्ये. या स्थानकावरून खरं तर ऑटो रिक्षा, शेअर रिक्षा बहुतांश संख्येने सोडल्या जातात. मात्र या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला एकही RTO officer किंवा जो अधिकारी नेमला गेला होता तो इथे दिसत नाहीये, कारण का इथे अजूनही काही लोक आहेत जे रिक्षासाठी उभी आहेत. बाजूला जरी रिक्षा स्टँड असला शेअरिंग रिक्षाचा तरी देखील काही रिक्षावाले अजून इथे आपल्याला पाहायला मिळत नाही, अजूनही दिसत नाहीये. त्यामुळे नेमकं तो जो अधिकारी आहे तो या क्षणाला आहे कुठे हा प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. खरंच दखल घेतली गेली आहे का या बातमीची, हा देखील एक प्रश्नचिन्ह इथे उपस्थित केला जातोय. इथे अनेक हा जो भाग आहे तो वर्दळीचा भाग आहे, मात्र या वर्दळीच्या भागामध्ये जिथे ऑटो रिक्षा सर्वाधिक मिळते तिथेच लोकांना इथे ऑटो रिक्षा मिळणं कठीण होऊन गेलं आहे आणि जो RTO ऑफिसने नेमला गेलेला अधिकारी आहे तोच इथे अनुपस्थित आहे, कुठेच दिसत नाहीये. त्यामुळे नेमकं प्रशासन काय करतंय, इतकी मोठी बातमी दाखवून देखील दखल घेतली गेली नाहीये, असा प्रश्नचिन्ह इथे पुन्हा एकदा उपस्थित होतो. ही होती कुर्ला स्थानक परिसराची घटना, इथली सत्य परिस्थिती. आता आपण जाऊया वांद्रे स्थानकाला आणि वांद्रे स्थानकामध्ये जाऊन आपण बघूया की नेमणूक केलेला अधिकारी नेमका त्या परिसरामध्ये आहे की नाही.
जी परिस्थिती कुर्ल्याची तीच परिस्थिती वांद्रे स्टेशनची, तिथेही कुणी नव्हतं. शेअर रिक्षासाठी वाटेल ते पैसे आकारणारे रिक्षावाले अक्षरशः अंगावर धावून येत होते.
मी उभी आहे वांद्रे स्थानकाबाहेर. वांद्रे पूर्व स्थानकाबाहेरील ही दृश्य आहेत. आपण इथे पाहू शकतो की ऑटो रिक्षाचा स्टँड आहे आणि इथून बहुतांश सगळ्या ज्या ऑटो रिक्षा आहेत त्या BKCला जातात आणि ह्या सगळ्या शेअर ऑटोज आहेत. खरं तर इथे देखील एक अधिकारी नेमला गेला असल्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवण्यात आली होती. मात्र हा जर आपण संपूर्ण परिसर पाहिला, वरून हा परिसर आपण पाहतोय तर इथे कुठलाही अधिकारी नाहीये. इथे मनमानी कारभार सर्व ऑटो रिक्षा चालकांचा सुरू आहे. हा जर आपण संपूर्ण रस्ता पाहिला तर अर्ध्यापेक्षा जास्त रस्त्यावर खरं तर रिक्षा उभ्या आहेत, म्हणजे इतर गाड्यांना जाण्यासाठी जागा देखील नाहीये. आणि जो अधिकारी नेमला गेला होता, आम्हाला सांगितलं गेलं होतं प्रशासनाकडून, तो अधिकारी तर इथे आपल्याला दूर दूरपर्यंत दिसत नाहीये. त्यामुळे नेमकं प्रशासनाने कारवाई केली तर ती कोणती केली आणि जर तो अधिकारी आहे तर तो अधिकारी कुठे आहे हा देखील सवाल इथे उपस्थित होतो. कुर्ला स्थानक झालं आणि वांद्रे स्थानक झालं, मात्र अधिकारी आम्हाला दोन्ही स्थानकांवर दिसले नाहीत, कारण का हे दोन्ही रस्ते BKCतूनच जातात. या दोन्ही स्थानकांवरून ज्या रिक्षा सुटतात त्या BKC मार्गे जातात. त्यामुळे जो अधिकारी नेमला आहे तो अधिकारी नेमका आहे तरी कुठे, प्रशासनाचा वचक आहे की नाही हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतो. हे झाली दोन्ही रेल्वे स्थानकाबाहेरील परिस्थिती. आता आपण पाहणार आहोत की जिथून आपण एक खरं स्टिंग ऑपरेशन केलं होतं त्या परिसरातली नेमकी परिस्थिती काय आहे.
जिथून आम्ही स्टिंग ऑपरेशन केलं त्या BKC परिसरातही काही वेगळी परिस्थिती नव्हती.
हेच ते ठिकाण आहे जिथे NDTV मराठीने स्टिंग ऑपरेशनची सुरुवात केली होती. याच बस स्टॉपवर आपण पाहतोय की सध्या दुपारची वेळ आहे, त्यामुळे फारशी गर्दी तर नाहीये, मात्र या बस स्टॉपवरती आपण पाहतोय की एकही अधिकारी नाहीये RTOने नेमलेला. कारण का RTO विभागातर्फे NDTV मराठीला आश्वासन देण्यात आलं होतं आणि केवळ NDTV मराठीलाच नाही तर पूर्ण मुंबईच्या नागरिकांना आश्वासन देण्यात आलं होतं की आम्ही अधिकारी नेमू, मात्र तो अधिकारी आपल्याला कुठेही दिसत नाही ह्या बस स्टॉपवर. त्यामुळे नेमकं प्रशासन काय करतंय, त्या अधिकाऱ्यांना आम्ही फोन देखील केले 2 ते 3 वेळेला, मात्र त्यांनी एकदाही फोन उचलले नाही. त्यामुळे जरी दखल घेतली गेली असं म्हणतायत, मात्र वास्तव जर आपण पाहिलं तर मग वास्तविकता इथे कोणीही अधिकारी नाहीये, इथे कुठलीही दखल घेतली गेलेली नाहीये. त्यामुळे मुंबईकरांचे हाल असेच होऊ द्यायचे का, हेच ठरवले का प्रशासनाने, असा सवाल NDTV Marathi उपस्थित करत आहेत.
परिवहन विभागानं आश्वासन दिलेला अधिकारी ना आम्हाला वांद्रे स्टेशनला सापडला ना कुर्ला स्टेशनला किंवा BKCमध्येही असा कुठलाही अधिकारी किंवा RTOचं पथक नव्हतं. ज्या अधिकाऱ्याकडे हे काम सोपवलं होतं त्याला आम्ही फोन करण्याचा प्रयत्न केला, मात्र साहेबांनी फोन उचललेच नाहीत किंवा कॉल बॅकही केला नाही.
आपण ज्या व्यक्तीपर्यंत
परिवहन विभागानं आमच्या बातमीची तातडीनं दखल घेत सूत्र हलवल्यासारखं तर दाखवलं, पण कसलं काय, नुसती बोलाची कढी आणि बोलाचाच भात. सर्वसामान्यांची लूट आम्ही पुराव्यासह समोर आणली, प्रशासनाला दाखवली, तरीही पहिले पाढे 55च.
खरं तर हे आश्वासन दिलं, त्यानंतर ही रियालिटी चेक करण्यासाठी आम्ही आलो, परंतु ह्या रियालिटी चेकच्या माध्यमातून आमच्या एक लक्षात आलं की हे आश्वासन फेल ठरलं, हे आश्वासन बोगस आहे. खरं तर मुंबई ही या राज्याची आर्थिक राजधानी आहे आणि टॅक्स पेयर म्हणून मुंबईकर आणि सर्वसामान्य जनता ओळखली जाते. आर्थिक व्यवस्थेवर सर्वात मोठा भाग हा सर्वसामान्य जनतेचा असतो, सर्वात मोठा वाटा हा सर्वसामान्य जनतेचा असतो. मात्र ज्या वेळेला सुविधा देण्याची वेळ येते या सर्वसामान्य नागरिकेला, तेव्हा मात्र प्रशासनाचा हात आकडता घेतला जातो. प्रशासनाकडून कोणतीही सुविधा सर्वसामान्य जनतेला दिली जात नाही. तसं का, हा सवाल NDTV Marathi उपस्थित करत आहे. दुसरा एक सवाल म्हणजे की आम्ही ही बातमी दाखवल्यानंतर, आम्हाला आश्वासन दिल्यानंतर, अधिकारी नेमू, अधिकाऱ्याचं नाव आणि नंबर दिल्यानंतर देखील तो अधिकारी तर आम्हाला इथे दिसला नाही, मात्र मनमानी रिक्षा चालकांची अजूनही कायम आहे. त्यामुळे एक मनात शंकेची पाल चुकचुकते, ती म्हणजे की वाहतूक विभागाची, RTOची आणि ह्या जे ऑटो रिक्षा चालक आहेत, जे सर्व बांद्रा परिसरामध्ये असतील, BKC परिसरामध्ये, कुर्ला परिसरामध्ये, त्यांची मिलीभगत नाहीये ना, त्यांची एकजूट तर नाहीये ना कमिशन खाण्यासाठी.
हा देखील एक सवाल आम्ही इथे उपस्थित करू इच्छितो की ज्या वेळेला सर्वसामान्य जनतेची, मुंबईकरांची ही खरंच गरज आहे की त्यांना त्यांच्या बाबतीत ही जी आम्ही बातमी दाखवली त्या बातमीची दखल घेतली असं सांगितलं तरी देखील वास्तविकरित्या दखल तर घेतली गेली नाहीये, मात्र मनमानीचा कारभार अजूनही सुरू आहे. आज संध्याकाळी, उद्या देखील आम्ही पुन्हा एकदा रियालिटी चेक दाखवू की नेमका तो अधिकारी आहे की नाही, जर असेल तर कुठे आहे, कुठल्या भागामध्ये आहे, याचा देखील एक सविस्तर रिपोर्ट आम्ही तुमच्यासाठी देऊ. नेमकं काय प्रशासनाकडून दखल घेतली गेली आहे आणि जर दखल घेतली गेली नसेल, जर प्रशासन याच्यामध्ये गंभीरतेने लक्ष देत नसेल तर मात्र पुढची पावलं काय असतील हे निश्चितच आम्ही मुंबईकरांसाठी जी गरजेची पुढची पावलं आहेत ती आम्ही निश्चितच उचलू या मुंबईकरांसाठी, कारण का हे खरंच चिंतेची बाब आहे, खरंच गंभीर दखल आहे, घेतली गेली पाहिजे, कारण का मुंबईकरांच्या हा जिव्हाळ्याचा विषय आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र वाघमारेसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.